तर आज आपण मोदक बनवणार आहोत, उकडीचे मोदक. त्यासाठी काय काय लागणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कळणार आहे. तर चला स्टार्ट करूया आपण रेसिपी. तर मी दोन ते तीन चम्मच घी घेतलेला आहे. घीमध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला किसलेलं खोबरंही तुपासोबत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं लालसर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पा नंतर पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सारण असं तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. आता गूळ आपल्याला वितळेपर्यंत ते मिक्स करून घ्यायचे आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे एक चम्मच. हे झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून त्याच्यामध्ये आपल्याला कंडेन्स मिल्क घालायचं आहे. कंडेन्स मिल्कने खूप चांगला स्वाद येतो मोदकाला आणि आपले मोदक ज्युसी बनतात, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा कंडेन्स मिल्क घालून. आणि जर तुम्ही कंडेन्स मिल्क घालत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा मला की तुम्हीही कंडेन्स मिल्क मोदक करताना त्याचा वापर करता. तर आता आपल्याला उकड घ्यायची आहे तांदळाच्या पिठाची. तर मी दीड तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन अडीच वाटी आपल्याला तां तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यासोबत मी केशर घातलं आहे पाण्यातच. आता आपल्याला दोन वाटी पहिला पीठ घ्यायचं आहे तांदळाचं, मस्त उकळून येऊपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. वरून आपल्याला सुकं पीठ घालायचं आहे, वरून आपल्याला पीठ घालायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे पीठ आपल्याला चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. थोडं पाणी घेऊन घेऊन आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी परातीमध्ये पीठ ओतून घेतलं आहे. हे बघा, त्यासोबत आपण केशरही घातलं होतं, म्हणून पिठाचा कलर हा येलोइश झाला आहे.
तर वरून आपण पीठ घेतलं आहे मळण्यासाठी आणि पाणीही घेणार आहोत आपण. तर तुमचं पीठ थोडं पातळ झालं असेल तर ते तुम्ही वरून पीठ घालू शकता. बघा अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता हे बघा, मी अशा पद्धतीने पीठ घेतलं आहे आणि अशा पद्धतीने मी मोदकाची पारी करून घेत आहे. आपल्या तळ हातावर घेऊन पारी बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल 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 करून घ्यायचे आहे. आपल्याला पा पारी ही जास्त जाड ठेवायची नसते, पातळ वळून घ्यायची असते, कारण की पातळ वळून घेतल्याने आपला मोदकही चांगला चांगला वळून होतो, पाऱ्या पण चांगल्या येतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. बघा अशा पद्धतीने आपल्याला पातळ करून घ्यायचे आहे एक बोटीच्या आणि अंगठ्याच्या सहाय्याने. बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
थोडा आपल्याला घी घ्यायचा.
थोडं आपल्याला घी घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मोरया. तर आपल्याला त्याचे सारण घालायचं आहे. मी पिठासोबत केशर घातलं होतं, आणखी प्रत्येक पिठामध्ये ते मिसळून जातं आणि सुगंधही खूप छान येतो मोदकाला. अशा पद्धतीने मी मोदकची पारी करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही नक्की करा. आता आपण मोदक बनवणार आहोत. हे बघा सारण घेतलं आहे. बाप्पासाठी मोदक तयार होत आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही तांदळाचं पीठ आंबे मोहर म्हणून किंवा आंबे मोहर किंवा तुम्ही इंद्रायणी तांदळाचा वापर करू शकता किंवा बासमती तांदळाचाही तुम्ही मोदक बनवू शकता. बघा अशा पद्धतीने मोदक तयार झालेला आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मोदक तयार झालेला आहे बाप्पासाठी.
मोदक रेडी झालेला आहे.
तर बघा, हे सर्व मोदक रेडी आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नक्कीच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.